परळीचं वैद्यनाथ मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असून येथे दर्शन केल्यास सर्व रोगांपासून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त परळीच्या वैद्यनाथ मंदिरात भाविकांची पहाटेपासून मोठी गर्दी झाली आहे. शिवनामाचा गजर करत हजारो भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या असून मंदिर परिसर पूर्णतः भक्तिमय वातावरणात श्रावण सोमवारी शिवमूठ अर्पण करण्याची परंपरा आहे. आज विशेषतः तीळ अर्पण करून भक्त आपल्या मनोकामना व्यक्त करत आहेत. भाविकांनी मंदिर प्रशासनाकडून योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. विविध धार्मिक विधी आणि महाआरतीचे आयोजन देखील सुरू आहे. श्रावणात शिवभक्तांचा ओसंडून वाहणारा उत्साह आज परळी वैद्यनाथ मंदिरात पाहायला मिळाला आहे.